अच्छा, कॉलेज आहे का?
चला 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 चला.
अरे वा. बरोबर.
आणि इथं आपण MSc रिसर्च घेतोय आणि आता आपण दोन रिकमेंडेशन सुद्धा राहुरी कृषी विद्यापीठाला दिले की स्ट्रॉबेरी लावताना कशामध्ये लावायची आणि लेटूसमध्ये कोणकोणत्या व्हरायटी लावायची. आणि तुमच्या राईट साईडला आपण टोमॅटो आणि बटाटा एकामध्ये लावला आहे. त्याची मुळं सुद्धा आपण म्हणजे कुठल्या औषधी वनस्पती
ये, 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 ना, या.
हवेमध्ये आपण ते वाढवतो. आणि हे आतापर्यंत आपण 500 लोकांना NHMच्या अंतर्गत आपण ट्रेनिंग दिलेलं आहे. फक्त प्रत्येक
हे तिकडलं चाललं.
नाही, आपण इंडियामध्ये सगळं पूर्ण इंडियामध्ये आपण फॅसिलिटी करून दिली आणि आपण ट्रंकी प्रोजेक्टला गायडन्स करतो आपल्या KVK मार्फत. म्हणजे कुठली सिस्टीम घ्यायची, कोणती खत वापरायचं, उत्पादन पर स्क्वेअर मीटर किती मिळतं ते. हे ग्रो टॉवर असं प्रत्येक ग्रीन चाललेलं असं हे दादा, हे मुलं बघा, खाली पाण्यामध्ये असं वाढतं.
हे सगळं ग्रीन सॅलडला जातं. मातीचा अजिबात उपयोग नाही.
मातीचा कॉन्टॅक्ट नाही. आता काय होतं की मातीमध्ये तुम्ही बघता की जास्त
मला एक सांगा, माती आणि पाणी हे एकत्र मिळून जे पूर्वी व्हायचं, त्याच्यामध्ये असणारा जे काही प्रोटीन बिटीन जे काही असेल ते आणि नुसतं पाण्यावर येणारं माती.
जे काही सध्या ते अवेलेबल न्यूट्रिएंट कंटेंट जास्त आहे. फक्त आमच्या म्हणून शेल्फ लाईफ थोडीशी कमी आहे, मातीमध्ये जास्त, यामध्ये थोडीशी कमी आहे.
म्हणजे सगळं याच्यातून जरा.